I shall give you a reason to remember my name. म्हणजे मी तुला असं एक कारण देईन ज्यामुळे माझं नाव तू आयुष्यभर लक्षात ठेवशील. हे शब्द त्यावेळचा बॉम्बेचा ब्रिटिश गव्हर्नर Charles Boone याला उद्देशून बोलण्यात आले होते आणि या गव्हर्नरला धडकी भरवली होती समुद्रातला शिवाजी म्हणवल्या गेलेल्या महान योद्ध्यानं, ज्यांचं नाव सरखेल Kanhoji Angre. समुद्रात त्यांचा इतका धाक की ब्रिटिश त्यांना सगळ्यांना गिळून टाकणारा Land Shark असं म्हणायचे. समुद्रातला धोका ओळखून छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार स्थापन केलं होतं आणि या आरमाराला जागतिक ओळख मिळवून दिली सरखेल Kanhoji Angre यांनी. मराठ्यांनी इतकं बलाढ्य आरमार उभारलं होतं की त्यावेळी जगातली कोणतीही समुद्री शक्ती त्यांच्या विरोधात लढूच शकत नव्हती. इतका दरारा की Kanhoji Angre यांनी दस्तक दिल्याशिवाय एकही युरोपीय जहाज भारताची किनारपट्टी ओलांडू शकत नव्हता. कान्होजींच्या नेतृत्वात इंग्रज समुद्रात एकही युद्ध जिंकू शकले नाहीत आणि इतका सपाटून मार खाल्लाय की समुद्रात लढायला परत कधी तयारच झाले नाहीत. जमिनीवर सोडाच, पण पाण्यातही प्रचंड भीती होती. म्हणजे आपले पूर्वज इतके पराकोटीचे लढवय्ये होते हेच कळून येतं. याच Kanhoji Angre यांनी ब्रिटिश आणि पोर्तुगीजांचा माज कसा उतरवलाय जाणून घेऊया आपल्या अटकेपार या खास सिरीजमधून. पण त्याच्या आधी गाजावाजाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. छत्रपती शिवाजी महाराजांनी एका पत्रात म्हटलं होतं, ज्याचा आरमार त्याचा समुद्र. त्यांचा एक एक शब्द सरखेल कान्होजी आंग्रेंनी सार्थ करून दाखवलाय. स्वतः ब्रिटिशांनी सतराशे चार मध्ये कान्होजींचं वर्णन रेबेल इंडिपेंडंट ऑफ राजा शिवाजी असं करून ठेवलंय. आता समुद्रावर इतकं वजन बनवल्यानंतर निश्चितच त्यांच्या विरुद्ध कोणीतरी प्लॅनिंग करणारच. पण यावेळी प्लॅनिंग फक्त एकाच तुकडीने नाही केलं, तर त्यावेळी इंग्लंडच्या रॉयल नेव्हीचं नेतृत्व होतं कर्नल मॅथ्यूजकडे, मुंबईमधलं ब्रिटिशांचं आरमार कॅप्टन आणि बॉम्बेचा गव्हर्नर चार्ल्स बूनकडे होतं आणि पोर्तुगीज. अशा तीन बलाढ्य समुद्री सत्तांनी एकत्र Kanhoji Angre यांच्यावर आक्रमण करण्याचं ठरवलं. समुद्रावर ब्रिटिश तसेच परकीय सत्तांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवणाऱ्या या मराठ्यांचा आरमार एकदा संपून टाकावं हा निश्चय त्यांनी केला होता. त्यांनी तारीख सुद्धा ठरवली होती, चोवीस डिसेंबर सतराशे एकवीस. त्यातच कान्होजींचा पाडाव केल्यानंतर हा दिवस इंडिपेंडन्स डे म्हणून साजरा करायचा असा फाजील आत्मविश्वास सुद्धा ब्रिटिश आणि पोर्तुगीजांनी बाळगला होता. समुद्र आंग्र्यांपासून मुक्त करायचा, त्यांचं नामोनिशान मिटवून टाकायचं, इतकी तयारी या लोकांनी केली होती. महत्वाचं म्हणजे चार्ल्स बूनने याच्या आधी कान्होजी आंग्र्यांचा भरपूर मार खाल्ला होता. त्यातच त्याच्याकडून चांगलीच खंडणी सुद्धा त्यांनी गोळा केली होती. गव्हर्नर बूनने अख्खं एक वर्ष तयारी करायला घालवलं होतं. त्यातच त्याने पर्शियन, सुरतेमधले मुघल आणि सिद्दीकडे मराठ्यांच्या आरमाराविरोधात लढण्यासाठी मदत मागितली होती. आणि आता ब्रिटिश पोर्तुगीजांसोबत या सत्ताही Kanhoji Angre यांच्या विरुद्ध एकत्र आल्या. बूनने लढाई करण्यासाठी एका नवीन लढाऊ जहाजाची निर्मिती केली होती. त्याचं नाव होतं फ्रॅम. त्याचं वर्णन त्याने great and mighty floating machine असं केलं होतं. या मोहिमेचं नेतृत्व बूनने वॉल्टर ब्राऊन याच्याकडे दिलं होतं, ज्याला लढाईचा कसलाही अनुभव नव्हता. इथेच बून फसला होता. Kanhoji Angre यांच्यापर्यंत या सर्व खबरा पोहोचल्या होत्या. त्यांनी इथून मराठ्यांची सगळी रणनीती आखलीच होती. सप्टेंबर सतराशे वीसच्या सुमारास आपल्या तीन लढाऊ जहाजांना घेऊन हा ब्राऊन विजयदुर्गाजवळ पोहोचला.
आणि नेमकं त्याच वेळेला एडवर्ड इंग्लंड नावाचा एक समुद्री लुटारू आपल्या लुटीच्या मालासोबत विजयदुर्गाच्या किनाऱ्यावर पोहोचला होता. ते माहिती आहे ना, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र. या नात्याने मराठ्यांनी अनेकदा या समुद्री लुटारूंना मदत केली होती. Captain William Kidd, Henry Every असे अनेक समुद्री लुटारू मराठ्यांना साथ देत होते. त्या रात्री इंग्लंड विजयदुर्गाजवळ आल्याची माहिती ब्रिटिशांना नव्हती आणि तेवढ्यात एडवर्ड इंग्लंडच्या एका जहाजाने ब्रिटिशांच्या त्या तुकडीचा पार धुव्वा उडवला. बूनच्या फ्रॅम जहाजाचा चुराडा झाला. मराठ्यांनी कसल्याही प्रकारचा हल्ला न करता इंग्रजांचा पराभव झाला. ब्राऊन कसाबसा तिथून निसटला. यामध्ये अजूनही कान्होजी आंग्रे यांची एंट्री झाली नव्हती. आता ब्रिटिशांच्या रॉयल नेव्हीने कर्नल मॅथ्यूजच्या नेतृत्वाखाली असलेली नौसेनेची तुकडी कान्होजी आंग्रे यांच्या कुलाबा ठाण्यावर पाठवली. यामध्ये बूनची सुद्धा प्लॅनिंग होती. मॅथ्यूजने समुद्रातून कुलाबा किल्ल्यावर हल्ला करायचा आणि पोर्तुगीजांनी किनारपट्टीवरून हल्ला करून शत्रूच्या ताब्यातला प्रदेश जिंकायचा अशी त्यांची योजना ठरली. तसं कुलाब्याचा किल्ला लढवण्यात कान्होजी आंग्र्यांना कसलीही अडचण नव्हती, पण जमिनीवर पोर्तुगीज होते, त्यांना कसं हाणायचं याचा विचार ते करत होते. पण याच वेळी एका महान माणसाने यामध्ये ग्रँड एंट्री घेतली, ते म्हणजे थोरले छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांनी पिळाजीराव जाधव यांना कान्होजी आंग्रे यांच्या मदतीसाठी पाठवलं. मी सुरुवातीला जसं सांगितलं की ब्रिटिशांनी चोवीस डिसेंबर सतराशे एकवीस हा दिवस इंडिपेंडन्स डे म्हणून साजरा करायचा अशी घोषणा केली होती. याच दिवशी बूनने समुद्रातून मराठ्यांवर आक्रमण केलं आणि पोर्तुगीजांनी किनारपट्टीवरून आक्रमण सुरू केलं. पण पिळाजीरावांनी आपल्या तलवारीने त्यांच्या सैन्याला असं तोडलं की ते सारे पळूनच गेले. त्यांनी मात खाल्ली आणि इथे हर हर महादेवच्या गजरात कान्होजी आंग्रे यांच्या तोफा ब्रिटिशांच्या जहाजांना अक्षरशः भाजून काढत होत्या. काही ऑप्शनच नव्हता ना, ज्याने अख्खा समुद्र कोळून प्यायलाय त्याच्या समोरच समुद्रात लढताय. ब्रिटिशांनाही पिळाजीराव आणि कान्होजी आंग्रे यांनी पार झोडपून काढलं. आणि सर्वात भारी गोष्ट म्हणजे काय, तर तिथे थेट शामतपणात थोरले Bajirao Peshwa आपल्या पंचवीस हजारांच्या सैन्यानिशी आले. आता काही फिरंग्यांची खैरच नव्हती. स्वातंत्र्य दिन साजरा करायला आले होते, पराभव दिन साजरा करून गेले. हे युद्ध करायच्या आधी ब्रिटिश आणि पोर्तुगीजांनी ठरवलं होतं की काही होऊ दे, मराठ्यांच्या समोर झुकायचं नाही आणि तह करायचा नाही. पण पुढे काय होणार होतं हे दोघांनाही माहिती होतं. एकीकडे kanhoji Angre, दुसरीकडे पिळाजीराव जाधव आणि तिसरीकडे Bajirao Peshwa. मराठा साम्राज्याचे तीन ॲव्हेंजर्स आता फिरंग्यांसमोर होते. मराठे जिंकले आणि नेहमीप्रमाणे इंग्रज आणि पोर्तुगीजांनी मराठ्यांशी तह करण्याचं धोरण स्वीकारलं. छत्रपती शाहू महाराजांनी इंग्रजांना चहाची बोलणी लावली. पोर्तुगीजांनी मराठ्यांसोबत मैत्रीचा वेगळा तह करून घेतला आणि पुन्हा एकदा ब्रिटिशांना मराठ्यांसमोर मात खावी लागली. नंतर जानेवारी सतराशे बावीस मध्ये ब्रिटिशांचं सैन्य बॉम्बेला परतलं. गव्हर्नर बून आणि कर्नल मॅथ्यूज या दोघांची रवानगी इंग्लंडला झाली. तिकडे त्यांच्यावर खटले चालले. गव्हर्नर बून नंतर त्याच्या जागी फिप्स म्हणून एक गव्हर्नर आला, पण तो मराठ्यांसोबत चिडचूप राहिला. गव्हर्नर बूनच्या जागी आलेल्या फिप्सने मात्र मराठ्यांसोबत शांततेचं धोरण स्वीकारलं आणि अशा प्रकारे गव्हर्नर बूनने चालू केलेले अपयशी ऑपरेशन संपुष्टात आले. मी सर्वात पहिलं वाक्य म्हटलं होतं, I shall give you a reason to remember my name.
Kanhoji Angre यांचं हे वाक्य फक्त त्यानेच नाही तर त्याच्या पिढ्यांनी लक्षात ठेवलं असेल. मराठ्यांच्या आरमाराची ताकद त्याला कळली असेल आणि दर्या भवानीचे पठ्ठे मराठे हट्टाला पेटले तर काय तांडव करतात हे त्याने आपल्या डोळ्यांनी पाहिलं असेल. तेरा सागरी किल्ले, सत्तावीस जमिनीवरचे किल्ले आणि छत्तीस लाखांचा मुलूक आपल्या पराक्रमाने स्वराज्याला मिळवून देणारा सरखेल Kanhoji Angre यांना नमन. मराठा साम्राज्याच्या इतिहासातली अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.